Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, इयत्ता 12वी, वाणिज्य शाखेचा हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. यामधील प्रकरण क्रमांक 5, व्यवसायातील उभरत्या पद्धती, या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. आणि बोर्ड परीक्षेला बहुतेक वेळेला या पाठ्यपुस्तकात दिलेल्या प्रश्नांच्यापैकीच काही प्रश्न नक्की येतात. या प्रकरणात एकूण 8 प्रश्न आहेत. 8 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नसल्यामुळे मी त्याचे 4 भाग केलेत. प्रत्येक भागात 2-2 प्रश्न सोडवलेले आहेत. 1 ते 6 प्रश्नांचे 3 भाग सोडवून 3 व्हिडिओ या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. ते पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. त्यामध्ये या विषयाचे व्हिडिओ तुम्हाला क्रमाने पाहायला मिळतील. आज आपण चौथ्या भागामध्ये 7वा आणि 8वा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न क्रमांक 7, खालील प्रश्न सोडवा. 1. ई व्यवसायाचे फायदे आणि तोटे स्पष्ट करा. 2. ई व्यवसायाचे प्रकार सांगून सविस्तर स्पष्ट करा. 3. बाह्यसेवेचे फायदे स्पष्ट करा. 4. बाह्यसेवेचे तोटे स्पष्ट करा. आता या प्रश्नांची उत्तरं आपण पाहूया. पहिला प्रश्न, ई व्यवसायाचे फायदे आणि तोटे स्पष्ट करा. आता उत्तरामध्ये पहिल्यांदा आपण ई व्यवसायाचे फायदे घेतले, त्याचा तक्ता घेतलेला आहे. 1 ते 8 फायदे आहेत, ते कोणते पाहूया, त्याचं स्पष्टीकरण पुढे पाहू. 1. सुलभ स्थापना. 2. कमी गुंतवणूक. 3. सुविधा. 4. वेग. 5. जागतिक प्रवेश. 6. कागदविरहित समाजाच्या दिशेने हालचाली. 7. सरकारचा पाठिंबा आणि 8. सोपे शोधन. या मुद्द्यांचं आपण स्पष्टीकरण करूया. 1. सुलभ स्थापना. पारंपरिक व्यवसायाबरोबर तुलना केली तर ई व्यवसायाची स्थापना करणे सुलभ असते. 2. कमी गुंतवणूक. ई व्यवसाय स्थापन करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भौतिक संसाधनांची गरज नसते, त्यामुळे कमी रकमेच्या गुंतवणुकीमध्ये व्यवसाय सुरू करता येतात. मनुष्यबळ कमी लागते. इंटरनेट संपर्कावर व्यवसाय उत्तम चालतो. 3. सुविधा. इंटरनेटचा वापर हा मुख्य आधार असल्यामुळे असा वापर करून 24 तास 365 दिवस म्हणजेच सतत ग्राहकांशी संपर्क ठेवून व्यवसाय सुविधा देता येते.
4. वेग. ई व्यवसायामध्ये माहिती आकर्षक स्वरूपात वेगाने पाठवता येते. एका क्लिकवर माहितीची देवाणघेवाण व शंका निरसन होते. खरेदी, विक्री, शोधन अत्यंत वेगाने होते. 5. जागतिक प्रवेश. जगामध्ये जेथपर्यंत इंटरनेट सुविधा आहे तेथपर्यंत हा ई व्यवसाय पोचवता येतो. त्यामुळे हा व्यवसाय सीमाविरहित करता येतो, कारण ई व्यवसायात ग्राहक व विक्रेत्याला समोरासमोर येण्याची आवश्यकता नसते. 6. कागदविरहित समाजाच्या दिशेने हालचाली. सर्व व्यवहार प्रक्रियांसाठी, नोंदींसाठी संगणकाचा उपयोग होत असल्याने कागदांवर अवलंबून राहावे लागत नाही. 7. सरकारचा पाठिंबा. ज्यांना ई व्यवसाय सुरू करावयाचा आहे त्यांना सरकारचे संपूर्ण सहकार्य व उत्तेजन असते. या व्यवसायात इंटरनेटच्या वापरामुळे पारदर्शक व्यवहार होतात. 8. सोपे शोधन किंवा सुलभ देय. ई व्यवसायामध्ये देण्याघेण्याचे व्यवहार मुख्यत्वे निधी वर्ग करून केले जातात. शोधनसाठी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड वापरले जाते. शोधन अतिजलद व 24 तास उपलब्ध असते. ई व्यवसायाच्या मर्यादा किंवा तोटे. 1. वैयक्तिक संबंधाचा अभाव. 2. वितरणाची वेळ. 3. सुरक्षा पायऱ्या. 4. सरकारी हस्तक्षेप. 5. जास्त जोखीम. याचं स्पष्टीकरण पाहूया. 1. वैयक्तिक संबंधाचा अभाव. इंटरनेटने वैयक्तिक संपर्क होत नसल्याने ग्राहक व विक्रेता यांची समोरासमोर भेट होत नाही. वस्तू प्रत्यक्ष हाताळणे, तपासणे अवघड असते. त्यामुळे ग्राहकांना उत्पादनाची गुणवत्ता तपासता येत नाही. 2. वितरणाची वेळ. पारंपरिक व्यवसाय पद्धतीमध्ये वस्तू प्रत्यक्ष पाहून, तपासून आवडल्यास त्वरित हस्तांतरित किंवा ग्राहकांना घरपोच दिली जाते. परंतु ई व्यवसायामध्ये वितरणाला तुलनेने अधिक वेळ लागतो. त्यामुळे ग्राहक निराश होतात. 3. सुरक्षा समस्या. ऑनलाईन व्यवसायात घोटाळे होण्याची शक्यता असते. वस्तू वितरणामध्ये फसवणूक होऊ शकते. सुरक्षेची आणि अखंडतेची खात्री नसल्याने संभाव्य ग्राहक या व्यवहारामध्ये प्रवेश करण्यास उत्सुक नसतात. 4. सरकारी हस्तक्षेप. काही प्रमाणात सरकारच्या अतिरिक्त नियंत्रणामुळे व्यवसाय विस्तारावर मर्यादा येतात. 5. जास्त जोखीम. ग्राहक व विक्रेता हे समोरासमोर येत नसल्याने जोखीम अधिक राहते. तसेच फसवणूक होऊ शकते व फसवणूक झाल्यास विक्रेत्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करणे कठीण असते. दुसरा प्रश्न, ई व्यवसायाचे प्रकार सांगून सविस्तर स्पष्ट करा. उत्तर, ई व्यावसायिक व्यवहारांचे प्रकार 6 प्रकार आहेत. 1. व्यवसाय ते व्यवसाय म्हणजे B2B. 2. व्यवसाय ते ग्राहक B2C.
3. ग्राहक ते व्यवसाय, C2B. 4. ग्राहक ते ग्राहक, C2C. 5. व्यवसाय ते प्रशासन, B2A. 6. ग्राहक ते प्रशासन, C2A. या प्रकारांचं आपण सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. 1. व्यवसाय ते व्यवसाय म्हणजे business to business, B2B. व्यवसाय ते व्यवसाय या प्रकारात खरेदीदार व विक्रेता दोन्हीही व्यवसाय संस्था असतात. व्यक्तींचा यामध्ये समावेश नसतो. अनेक प्रकारच्या व्यापारविषयक सेवांसाठी व्यापारी संस्था एकमेकांशी संवाद साधतात, जसे केटरिंग व्यवसाय व मनुष्यबळ पुरवठा व्यवसाय. 2. व्यवसाय ते ग्राहक, business to customer, B2C. व्यवसाय ते ग्राहक या प्रकारात मालाची विक्री करणारी व्यवसाय संस्था किंवा विक्रेता असते. ग्राहकांना ते वस्तू व सेवा पुरवतात. बाजारपेठ विषयक कार्यासाठी संस्था वेबसाईटचा उपयोग करते, जसे विक्रयवृद्धी, आढावा घेणे, माहिती घेणे इत्यादी. उदाहरणार्थ, ww.flipkart.com या संकेतस्थळावर ग्राहकांना वस्तूंची विक्री केली जाते. 3. ग्राहक ते व्यवसाय, कन्झ्युमर टू बिझनेस म्हणजे C2B. ग्राहक ते व्यवसाय या प्रकारामध्ये ग्राहक व्यवसायाकडून विशिष्ट सेवांची विनंती करतात. यामध्ये ग्राहक वस्तूंची किंमत, अपेक्षा व दर्जा तपासून आपली मागणी निश्चित करतात. त्यानुसार ऑनलाईन मागणी नोंदवतात व कंपनी ग्राहकांशी संपर्क साधते. उदाहरणार्थ, घर किंवा कार्यालय कीटक नियंत्रण सेवा, मोटार विक्री सुविधा, घरापर्यंत अन्नपदार्थ पोहोचवणे इत्यादी. 4. ग्राहक ते ग्राहक, consumer to consumer, C2C. ग्राहक ते ग्राहक या प्रकारात ऑनलाईन व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पार पाडले जातात. या पद्धतीनुसार ग्राहक विक्रीसाठी आपली वस्तू ऑनलाईन व्यवहारामध्ये संकेतस्थळावर सर्व माहितीसह पोस्ट करतो आणि दुसरा ग्राहक वस्तू खरेदीसाठी बोली लावतो. ग्राहक ते ग्राहक यांच्यामध्ये संकेतस्थळ मध्यस्थ असते. या प्रकारासाठी उत्तम उदाहरण म्हणजे ईबे हे होय. यामध्ये वेबसाईट मध्यस्थ स्वरूपाचे एका ग्राहकाला दुसऱ्या गरजू ग्राहकांशी जोडण्याचे काम करते. 5. व्यवसाय ते प्रशासन, business to administration, B2A. व्यवसाय ते प्रशासन या प्रकारामध्ये व्यवसाय आणि लोकप्रशासन, जसे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, कंपनी नोंदणी कार्यालय इत्यादी यांच्याकडे नोंदणी, परवानगी, कर आकारणी या व्यवहारांचा समावेश होतो. 6. ग्राहक ते प्रशासन, consumer to administration, C2A. ग्राहक ते प्रशासन या प्रकारात सर्वसामान्य जनता, लोक व सरकारी प्रशासकीय कार्यालय यांच्यामधील सर्व कार्यांचा समावेश होतो. उदाहरणार्थ, online passport, PAN card, Aadhaar card मिळवणे इत्यादी.
प्रश्न तिसरा, बाह्यसेवेचे फायदे स्पष्ट करा. उत्तर, बाह्यसेवेचे फायदे एकूण 8 मुद्दे आहेत. 1. एकूण किमतीचे फायदे. 2. उद्योजक, रोजगार आणि निर्यातीस उत्तेजन. 3. कमी मनुष्यबळ खर्च. 4. व्यावसायिक, तज्ज्ञ आणि उच्च गुणवत्तेच्या सेवांचा लाभ. 5. आधार देण्याऐवजी मूळ प्रक्रियेवर भर. 6. कमी गुंतवणुकीची आवश्यकता. 7. कार्यक्षमता आणि उत्पादकतेत वाढ. 8. ज्ञानाची देवाणघेवाण. याचं स्पष्टीकरण पाहूया. 1. एकूण किमतीचे फायदे. बाह्यसेवेमुळे एकूण खर्चाची बचत होते. वेळेची आणि श्रमाची बचत होते. प्रशिक्षणावरील खर्चही कमी होतो. 2. उद्योजक, रोजगार आणि निर्यातीस उत्तेजन. बाह्यसेवांमुळे देशांमध्ये उद्योजकतेला चालना मिळते. अनेकांना रोजगार मिळतात. तज्ज्ञ व विशेष बाह्यसेवेमुळे निर्यातीला देखील चालना मिळते. 3. कमी मनुष्यबळ खर्च. आपल्या देशामध्ये बाह्यसेवेसाठी लागणारे मनुष्यबळ इतर देशांच्या तुलनेत कमी खर्चात उपलब्ध होते. 4. व्यावसायिक, तज्ज्ञ आणि उच्च गुणवत्तेच्या सेवांचा लाभ. बाह्यसेवेची सर्व कार्ये त्या क्षेत्रामध्ये कुशल असलेल्या व्यक्तींना दिली जातात. त्यांच्या कुशलतेचा व अनुभवाचा फायदा संस्थेला होतो. 5. आधार देण्याऐवजी मूळ प्रक्रियेवर भर. बाह्यसेवांच्या मदतीमुळे कंपनी आपले मुख्य काम अधिक कार्यक्षमतेने करू शकते. त्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करणे शक्य होते. 6. कमी गुंतवणुकीची आवश्यकता. कंपनी व्यवसायाच्या काही कामांचे नियोजन बाह्यसेवांद्वारे करतात. परिणामी कंपनीला फक्त उर्वरित कामांचे व्यवस्थापन करावे लागते. यामुळे कंपनीची वित्तीय गुंतवणुकीची गरज फार कमी होते. 7. कार्यक्षमता आणि उत्पादकतेत वाढ. बाह्यसेवांमुळे कंपनी कमी महत्त्वाच्या कार्यामध्येही कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढवू शकते. 8. ज्ञानाची देवाणघेवाण. पुष्कळ वेळा बाह्यसेवा संबंधित क्षेत्रातील विशेषज्ञांकडे व कुशल विक्रेत्यांकडे संस्थेची काही कामे पूर्ण करण्यासाठी सोपवली जातात. असे विक्रेते संस्थेतील कर्मचाऱ्यांबरोबर काम करताना आपले ज्ञान, अनुभव, तांत्रिक कौशल्य इत्यादींचे आदानप्रदान करतात. हा एक महत्त्वाचा फायदा बाह्यसेवेचा आहे. प्रश्न क्रमांक 4, बाह्यसेवेचे तोटे स्पष्ट करा. बाह्यसेवेचे तोटे या तक्त्यामध्ये दिलेले आहेत. सुरक्षा आणि गोपनीयतेचा धोका, नैतिक समस्या, ग्राहकांकडे लक्ष नाही, असंतोषजनक सेवा, इतर तोटे. या मुद्द्यांचं आपण स्पष्टीकरण पाहूया. 1. ग्राहकांकडे लक्ष नाही. बाह्यसेवा देणारी संस्था आपल्या वैशिष्ट्यपूर्ण सेवा एकाच वेळी अनेक कंपन्यांना देत असते. अशावेळी कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करता येत नाही. जे काम गरजेचे आहे ते व्यवस्थित पूर्ण होईलच असे सांगता येत नाही. त्यामुळे कामाचा दर्जा घसरू शकतो. 2. सुरक्षा आणि गोपनीयतेचा धोका. बाह्यसेवा देणारी संस्था पालक कंपनीसोबत काम करीत असताना कंपनीबद्दलची गोपनीय माहिती त्रयस्थांना पुरवू शकते व त्यामुळे सुरक्षेचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो.
3. असंतोषजनक सेवा. बाह्यसेवा पुरवणाऱ्या संस्थांच्या बाबतीत समान आढळणारी बाब म्हणजे काम पूर्ततेला अधिक वेळ लागतो. तसेच दर्जा कधीकधी दिलेल्या प्रमाणकाच्या बरोबरीचा राहत नाही. 4. नैतिक समस्या. विदेशी संस्थांकडून बाह्यसेवा घेतल्यास पालक कंपनीमध्ये बेरोजगारीची समस्या उद्भवू शकते व स्वतःच्या देशातून रोजगार संधी निघून जातात. 5. इतर तोटे किंवा मर्यादा. जेव्हा व्यवसायातील कार्ये बाह्यसेवा करणाऱ्या संस्थेला दिली जातात, तेव्हा झालेल्या कराराबाबत गैरसमज, संवादाचा अभाव, दर्जाचा अभाव, कामात विलंब होण्याची शक्यता असते. प्रश्न क्रमांक 8. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. ऑनलाईन व्यवहारातील पद्धती स्पष्ट करा. 2. बाह्यसेवा म्हणजे काय? बाह्यसेवेच्या आवश्यकता आणि मर्यादा सविस्तर स्पष्ट करा. आपण आता याचं सविस्तर उत्तर पाहूया. 1. ऑनलाईन व्यवहारातील पद्धती स्पष्ट करा. उत्तर: ऑनलाईन व्यवहाराचे मुख्यतः 3 टप्पे असतात, जसे खरेदी विक्री पूर्व, प्रत्यक्ष खरेदी विक्री व वस्तू पोहोचवणे किंवा वितरण. ऑनलाईन व्यवहारामध्ये पुढील 3 टप्प्यांचा समावेश होतो. ऑनलाईन व्यवहाराची प्रक्रिया किंवा टप्पे पुढील तक्त्यात दर्शवण्यात आले आहेत. ऑनलाईन व्यवहाराची प्रक्रिया किंवा टप्पे: नोंदणी, मालाची मागणी नोंदवणे, शोधन, वस्तू पोहोचल्यानंतर शोधन, धनादेश, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड, डिजिटल रोख, नेट बँकिंग हस्तांतरण. या टप्प्यांचं किंवा या प्रक्रियेचं आपण स्पष्टीकरण पाहूया. 1. नोंदणी, रजिस्ट्रेशन. ऑनलाईन व्यवहारासाठी नोंदणी किंवा लॉग इन करणे आवश्यक असते. ज्याला ऑनलाईन खरेदी विक्री करावयाची असते त्याने विशिष्ट संकेतस्थळावर आवश्यक ती माहिती म्हणजेच ग्राहकाचा ईमेल ID, नाव व पत्ता इत्यादी पाठवणे आवश्यक असते. वेबसाईटद्वारे ही माहिती संरक्षित केली जाते. यालाच लॉग इन नोंदणी करणे म्हणतात. 2. मालाची मागणी नोंदवणे, प्लेसिंग अन ऑर्डर. ऑनलाईन व्यवहारामध्ये ग्राहकाला ज्या वस्तू व सेवा आवडतात त्याची शॉपिंग कार्टमध्ये नोंद व यादी केली जाते. शॉपिंग कार्टमध्ये घेतलेल्या वस्तूचे सर्व वर्णन असते. त्याप्रमाणे ग्राहकाला सर्व वस्तूंचे शोधन करावे लागते. 3. शोधन म्हणजे पेमेंट. ऑनलाईन व्यवहारामध्ये शोधन प्रक्रिया पूर्णपणे संरक्षित असते. यामध्ये पुढील प्रकारे शोधन करता येते. 1. वस्तू पोहोचत्या केल्यानंतर शोधन, कॅश ऑन डिलिव्हरी, COD. शोधनाच्या या प्रकारामध्ये वस्तू ग्राहकाच्या घरी पोहोचत्या केल्यानंतर शोधन केले जाते. शक्यतो रोख स्वरूपात असे शोधन होते अथवा गुगल पेद्वारे केले जाते. 2. धनादेश. शोधनाच्या या प्रकारानुसार खरेदीदार ऑनलाईन वस्तूंची मागणी केल्यानंतर त्वरित धनादेश पाठवून देतो. धनादेश प्राप्त झाल्यानंतर विक्रेता वस्तू पाठवून देतो.
3. नेट बँकिंग हस्तांतरण. शोधनाच्या या प्रकारामध्ये खरेदीदाराच्या बँक खात्यामधून इंटरनेटद्वारे रक्कम विक्रेत्याच्या खात्यामध्ये वर्ग करून शोधन पूर्ण केले जाते. विक्रेत्याला पैसे मिळाल्यावर संबंधित वस्तू खरेदीदाराकडे पाठवतो. 4. क्रेडिट किंवा डेबिट कार्ड. डेबिट कार्ड व क्रेडिट कार्डधारक ऑनलाईन खरेदीचे पैसे देण्यासाठी कार्डचा वापर करतात. ग्राहकाच्या खात्यामधून विक्रेत्याच्या खात्यामध्ये तात्काळ पैसे वर्ग होतात. जास्तीत जास्त ऑनलाईन शोधनासाठी या कार्डाचा उपयोग केला जातो. 5. डिजिटल रोख. डिजिटल रोख हा इलेक्ट्रॉनिक चलनाचा प्रकार आहे आणि तो केवळ सायबर स्पेसमध्येच आहे. डिजिटल रोख वास्तवात नसते, परंतु खऱ्या चलनाप्रमाणे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात वापर करण्याची त्याची क्षमता असते. दुसरा प्रश्न, बाह्यसेवा म्हणजे काय? बाह्यसेवेच्या आवश्यकता आणि मर्यादा सविस्तर स्पष्ट करा. उत्तर, बाह्यसेवेचे अर्थ किंवा संकल्पना. कंपनीला अथवा संस्थेला बाह्यसेवेचे फायदे दोन मार्गाने मिळतात. 1. कंपनीच्या एकूण खर्चात बचत होते. 2. कंपनी विशेषज्ञांच्या कौशल्याचा व कार्यक्षमतेचा वापर आपली कामे उत्तम रीतीने करण्यासाठी होतो. अलीकडील काळात वाढदिवस, बारसे, एकषष्ठी इत्यादी कार्यक्रमांची व्यवस्था बाह्यसेवेद्वारे करण्यात येते. बाह्यसेवेची गरज किंवा आवश्यकता. 1. काही कामांसाठी अथवा प्रक्रियांसाठी विशेष कौशल्याची व कार्यक्षमतेची आवश्यकता असते, जी कंपनी किंवा संस्था पूर्ण करू शकत नाही. 2. कमी महत्त्वाची कामे बाह्यसेवेमार्फत केल्यामुळे कंपनीला अतिमहत्त्वाच्या कामांकडे आपले लक्ष केंद्रित करता येते. परिणामी उत्पादनाच्या गुणवत्तेचा दर्जा सुधारतो. 3. काही संस्था आपली कार्ये पूर्णपणे अंतर्गत कर्मचाऱ्यांकडून व्यवस्थितपणे हाताळू शकत नाहीत. 4. काही कामे अथवा प्रक्रिया अनेक वर्षातून एकदाच कराव्या लागतात. बाह्यसेवेचे तोटे किंवा मर्यादा. बाह्यसेवेचे तोटे किंवा मर्यादा पुढील तक्त्यात दर्शवण्यात आले आहेत. बाह्यसेवेचे तोटे: सुरक्षा आणि गोपनीयतेचा धोका, नैतिक समस्या, ग्राहकांकडे लक्ष नाही, असंतोषजनक सेवा, इतर तोटे. याचं स्पष्टीकरण आपण पाहूया. आता हा जो मुद्दा आहे किंवा प्रश्न आहे, मागच्या प्रश्नातच आलेला आहे, सातव्या प्रश्नात, पण आपण परत उत्तर घेतलंय. 1. ग्राहकांकडे लक्ष नाही. बाह्यसेवा देणारी संस्था आपल्या वैशिष्ट्यपूर्ण सेवा एकाच वेळी अनेक कंपन्यांना देत असते. अशावेळी कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करता येत नाही. जे काम गरजेचे आहे ते व्यवस्थित पूर्ण होईलच असे सांगता येत नाही व त्यामुळे कामाचा दर्जा घसरू शकतो. 2. सुरक्षा आणि गोपनीयतेचा धोका. बाह्यसेवा देणारी संस्था पालक कंपनीसोबत काम करीत असताना कंपनीबद्दलची गोपनीय माहिती त्रयस्थांना पुरवू शकते व त्यामुळे सुरक्षेचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो.
3. असंतोषजनक सेवा. बाह्यसेवा पुरवणाऱ्या संस्थांच्या बाबतीत समान आढळणारी बाब म्हणजे काम पूर्ततेला अधिक वेळ लागतो. तसेच दर्जा कधीकधी दिलेल्या प्रमाणकाच्या बरोबरीचा राहत नाही. 4. नैतिक समस्या. विदेशी संस्थांकडून बाह्यसेवा घेतल्यास पालक कंपनीमध्ये बेरोजगारीची समस्या उद्भवू शकते व स्वतःच्या देशातून रोजगार संधी निघून जातात. 5. इतर तोटे किंवा मर्यादा. जेव्हा व्यवसायातील कार्ये बाह्यसेवा करणाऱ्या संस्थेला दिली जातात तेव्हा झालेल्या कराराबाबत गैरसमज, संवादाचा अभाव, दर्जाचा अभाव, कामात विलंब होण्याची शक्यता असते. धन्यवाद. अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवलेली आहेत. लवकरच पुढील प्रकरणावरील प्रश्नांची उत्तरं आपण सोडवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला मिळेल. आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. पुन्हा एकदा धन्यवाद आणि अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.